संपूर्ण भारतात कोरोना महाभयंकर संसर्गात महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक आहे. यातच मुंबई, पुणे, नागपूर, Amravati मध्ये सुद्धा कोरोना आकड्यात भरमसाठ वाढ होत आहे. अशा परिस्थितीत राज्य सरकारने कडक लॉकडाऊन घोषित करण्यात आले. देशी विदेशी दारू दुकाने बंद करण्यात आली. बारमधून फक्त होम डिलिव्हरी करण्याची मुभा शासनाने दिली आहे. अशात मात्र आता दारू शौकीनांची धाव गावठी दारूकडे जात आहे. त्यात गावठी दारू विक्रेत्यांची आता बल्लेबल्ले होताना दिसून येत आहे. इतर ठिकाणी दारूच मिळत नसल्याने एक ग्लास 50 रुपये तर एक बॉटल 300 रुपयेपर्यंत विक्री जात आहे. अशा दारूमुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याने आता पोलीस कारवाईकरिता सज्ज झाला आहे. बुधवारी फैजरपुरा पोलिसांनी दुपारी अचानक वडाळी येथील बेड्यावर धडक टाकून जम्बो कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्राम यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक बिपिन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक मगरसह डीबी पथक संजय काळे, वचन पंडित, मिश्रा, खंडारेसह अनेक पोलिसांनी छापा मारला. यात 81,000 रुपयाची गावठी दारूचा माल फेकण्यात आला. येथील बेड्यातील प्रत्येक घरी मोहसडवा तयार करण्यात आला होता. येथील नागरिकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी न डगमगता धडक कारवाई करून दोघांवर कारवाई करण्यात आली. यानंतर छत्री तलाव येथील बेड्यावर सुद्धा छापा टाकून दारू जप्त करण्यात आली. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.